लेखांक 17वा. नेपाळास शल्य सलू लागले. हा त्यांचा अफगाणिस्तान, हा आमचा नेपाळ. दोन्ही संख्या, क्षेत्रफल, परंपरा, शौर्य, स्वातंत्र्य इत्यादी वृत्तांनी तुल्यबळ असता अफगाणिस्तानचा एकाएकी चोहीकडे इतका उदो उदो का व्हावा? इतकी महत्वाकांक्षा तो प्रकटपणे का धरू शकतो? युरोपातील महाशक्तिशाली राष्ट्रांशी समानतेने संधिविग्रह घडू बिघडू शकण्याची शक्ती त्यात कुठून संचारली आणि हा आपला नेपाळ इंग्रजांच्या ताटाखालचे मांजर होऊन जगात कोणाशीही बोलण्याची धमक न धरिता खाली मान घालून का बसला आहे? हा अत्यंत लाजिरवाणा स्थितिभेद, हे विषारी शल्य आमच्या नेपाळीय बंधूंच्या मनास शेवटी सलू लागले खरे. आजपर्यंत ज्या अत्यंत अनुकूल परिस्थितीत नेपाळला आंतरराष्ट्रीय राजकारणाने ढकलीत आणले आहे त्याची जाणीव किंवा नेणीवही स्पष्टपणे त्यास होऊ नये इतक्या चैतन्यहीन स्थितीस आपले हे वीरवर ज्ञातिबंधू पोचले होते. स्वतःच्या अवनतीची जाणीवही नष्ट होण्यासारखी दुसरी भयंकर अवनती नाही. आत रुपलेल्या शल्याची कळ लागणेही, व्यथा होणेही बंद होते, तेव्हा त्याच स्थितीस मरण म्हणतात. नेपाळास स्वतःच्या महत्वाची, राष्ट्र ह्या दृष्टीने त्याच्या अस्तित्वाचीही जाणीव नाहीशी झालेली होती. हिंदू स्वातंत्र्याचा ध्वज त्याच्या हातात होता, पण तो नेपाळ स्वतः निश्चेतन होऊन पडल्यासारखा दिसत होता. हे पाहून विव्हल अंतःकरणाने आम्ही त्यास हलवू लागलो, डवचळू लागलो. व्याकुळ आशेने आणि भयंकर भीतीने आम्ही तळमळत हाक मारू लागलो, उठ नेपाळा, उठ आणि या तुझ्या दाराशी ठोठावण्यास आलेल्या भारताच्या भाग्यश्रीचे स्वागत कर. हिंदू जातीच्या व्याकुळ आशेच्या स्पर्शासरशी नेपाळचे हृदय थरथरू लागले. त्या महान महत्वाकांक्षेचे प्रतिध्वनी हळूहळू आणि अस्पष्टपणे का होईना पण त्याचे हृदयातून उठू लागले. नेपाळ जागू लागला, किंचित डोळे उघडू लागला. त्यास जपानची, काबूलची, इराणची इतकेच काय पण एवढ्याशा तिबेटची परिस्थिती दिसली, स्वतःची दिसली आणि विषाद वाटू लागला की अरे हे काय, मी स्वतंत्र आहे ना? हा हिंदू स्वातंत्र्याचा ध्वज माझे हातात देऊन मला देवाने हिंदुस्थानच्या राज्यश्रीच्या भवितव्येवर पहारा करण्यासाठी इथे नेमिले आहे ना? मग मी असा एखाद्या अंगचोर किंवा आळशी सैनिकासारखा पहाऱ्यावर तो ध्वज हातात धरीतच उभ्या उभ्या डुलक्या काय घेत बसलो आहे? हा अफगाण आपल्या सामर्थ्याची नागली जगाच्या बाजारात ओरडून ओरडून विक्री करीत आहे आणि माझे हे गहू देखील तसेच पडून.
हा अत्यंत लाजिरवाणा स्थितिभेद, हे अत्यंत विषारी शल्य नेपाळला सलू लागले खरे. त्याचे प्रत्यंतर जर कोणास पाहणे असेल तर त्यांनी गुरखा संघाचे मुखपत्र जे गुरखा संसार त्यातील आजकालचे लेख पहावे. नेपाळी लोकांचा संघटित असा हाच एक संघ आहे. त्याचे नाव गुरखा संघ असे जरी आहे आणि जरी नेपाळ संघ म्हणून नेपाळीय यच्चावत हिंदू मात्राला संघटित करणारा संघ त्यांनी लवकरच काढावा अशी आम्हास उत्कट इच्छा आहे, तरी नेपाळी बंधूत आमच्या भावभावनांचे प्रतिबिंब किती पडत आहे ते आजमावण्यास ह्या नेपाळच्या अनन्य संघाच्या उद्गारांवाचून आपणास दुसरे साधन नाही. या गुरखा संघाचे गुरखा संसार हे मुखपत्र आहे. इतकेच नव्हे तर नेपाळीय बंधूंनी चालविलेल्या अवघ्या 2-3 पत्रात तेच प्रमुख आहे. त्याचे चालकत्व श्री सुभेदार चंदन सिंग या सुशिक्षित आणि महायुद्धामध्ये युरोपात मोठमोठ्या ब्रिटिशाधिक सैनिक अधिकाऱ्यात रुळलेल्या आणि रणांगणात तावून सुलाखून आलेल्या एका सैनिक संपादकाकडे, एका वीर लेखकाकडे आहे. या पत्राचा प्रसार गुरखा जनतेत, नागरिकात आणि सैनिकात झालेला आहे. यावरून ते गुरखा समाजाच्या प्रवृत्तीचे सध्याच्या परिस्थितीतील एकच उपलब्ध असलेले प्रामाणिक द्योतक आहे हे सर्वांच्या ध्यानात येईलच. हे पत्र त्याच गेल्या महिन्यातील 29 जून 1928 अंकात एका जागी लिहिते की रोगी जिवंत आहे तोवरच त्यास काय ते औषध देण्याचा उपयोग. ही बिचारी गुरखा जाती, आज तिला वेळेवर औषध जो देईल तोच तिचा खरा त्राता. दुःख, दारिद्र्य, अज्ञान या रोगांनी ती ग्रस्त आहे. त्यावर आता तत्काल उपाय केला पाहिजे. हे कर्तव्य राजाचे आहे आणि त्या राजासही ज्यांचे सहाय्याविना चालता यावयाचे नाही त्या राष्ट्रातील सर्व शिक्षित आणि विचारवान समाजाचे आहे. राजाचे हातात बल, धन, अधिकार, अवसर आणि सर्व साधने असतात. त्यांच्याद्वारे तो थोड्याच काळात राष्ट्राचे कल्याण करू शकतो. सुशिक्षित समाजाचेही कर्तव्य आहे की त्याने प्रजेच्या सुखदुःखांची फुंकार राजापर्यंत पोचवून संघटनेच्या बळाने त्यास राष्ट्रीय प्रगतीस सहाय्य करण्यास वेळेवर भागही पाडले पाहिजे. राजाने नेहमी ध्यानात बाळगावे की प्रजा सदा सर्वदा चूप बसू शकत नाही. प्रजेने ध्यानात ठेवावे की आरडाओरड केल्या वाचून प्रत्यक्ष माता देखील मुलास दूध देत नाही.
ज्या देशात राजा प्रजेच्या हिताची जाणीव सोडून स्वेच्छाचारी होतो, त्या त्या देशात कोणा ना कोणा तरी दिवशी प्रचंड खळबळ उडून राजविद्रोहाच्या ज्वाळा उठतात, क्रांतियुद्धे होतात. त्या क्रांतियुद्धात राजा, प्रजा आणि त्यांचा देश यांची सर्वांची राखरांगोळी होण्याचाही संभव असतो. यासाठी असा प्रकार आमच्या नेपाळात घडू नये म्हणून आम्ही ईश्वराची करुणा भाकीत आहो. अर्थात नेपाळचा राजा स्वदेशीय, स्वधर्मीय आहे, म्हणूनच तिथे प्रजेत आणि राजात परस्परांविषयी इतकी चिंता वाटते. नेपाळचा राजा हिंदूंचा खरा राजा आहे. घरात शिरला चोर तया मी मानियला राजा असा प्रकार नेपाळात काही झालेला नाही, म्हणून इतकी करुणा तरी भाकावयाची आहे. आमची आमच्या गोरखा जातीस, आमच्या समाजास, आमच्या देशास, सुशिक्षित बंधूस अशी आग्रहाची विनंती आहे की हे बंधूंनो, ज्याप्रमाणे आपले घर, वाडी, बैल, अलंकार, मत्ता आपली समजून तिच्या संरक्षणासाठी आणि प्रवर्धनासाठी झटता, त्याच प्रकारे आपल्या देशालाही आपलाच आहे हे ओळखून त्याचे संरक्षण करणे आपण आपले कर्तव्यच समजले पाहिजे. ज्याप्रमाणे आपला पुत्र, पुत्री, आई, बहीण, इष्टमित्र यांना संकटातून वाचविण्यासाठी आपला जीव देखील धोक्यात घालून झुंजण्यास आपण प्रवृत्त होतो, अगदी तसेच आपण आपल्या जातीसही तितक्याच ममत्वाने आपली समजून तिच्या उद्धारासाठी प्राणाचा पण लावून झुंजले पाहिजे. माझा देश हे माझे घर आहे, माझा किल्ला आहे, माझी जाती आहे, माझे कुटुंब आहे. माझ्या देशासाठी माझा प्राण अर्पण करणे माझे कर्तव्य आहे, असा विचार प्रत्येक गुरखा नरनारीचे मनात येईल जेव्हा स्वदेशाभिमानाची ज्योत त्यांच्या हृदयात प्रज्वलित होऊन उठेल, तेव्हा देशोन्नतीला फार वेळ लागणार नाही. सुशिक्षित समाजाने आता जाती संघटनांचा डंका वाजविला पाहिजे. राजकारण आणि शिक्षण दोन्ही शक्ती त्यांच्यात समाविष्ट झाल्या पाहिजेत. नुसत्या शिक्षणाला काय जाळावयाचे आहे? राजा आणि प्रजा या दोन शक्ती संयुक्त बलाने देशोन्नती करण्यासाठी जेव्हा पुढे येतात तेव्हा ती किती सहज आणि सत्वर होते ते जपानच्या उदाहरणावरून आपणास सहज शिकता येईल. अशी प्रस्तावना करून या पत्रात त्याच्या देशभक्त संपादकांनी जपानच्या इतिहासाचे समालोचन करणारी एक लेखमाला चालू केली आहे. त्यात येता जाता हे दाखविले आहे की जे जपान एका 50 वर्षापूर्वी आज नेपाळ आहे त्याहून नसले तरी तितकेच अवनत होते आणि अमेरिकेच्या मुठभर सैनिकांना बघताच भयाने थरकापून गेले, तेच जपान आज त्याच अमेरिकेस जड होऊन बसले आहे.
तसेच नेपाळही राजा प्रजा जन संयुक्त बलाने यत्न करतील तर जगात का नाव काढणार नाही? आम्हीही आमच्या नेपाळीय बंधूस प्रतिज्ञेवर सांगू शकतो की नेपाळ जपानपेक्षा अधिक बलिष्ठ होऊन बसेल. कारण जपान 4 कोटी आहे, पण नेपाळच्या मागे 22 कोटी हिंदू आहेत. नेपाळ 22 कोटी आहे. जर चाणक्याच्या दृष्टीने एक ज्योत नेपाळच्या दृष्टीच्या दीपात कोणी पेटवील तर हा उभा हिंदुस्थान नेपाळचा आहे. नेपाळ हिंदुस्थानात विलीन होऊन हिंदुस्थानच होणारा आहे. या आजच्या नेपाळात ती शक्ती आहे. त्यातही परिस्थितीने ती शक्ती सांगता येत नाही इतकी वाढविली आहे. आता केवळ तीत विश्वास हवा, धाडस हवे. नेपाळातच नव्हे तर उभ्या भारतात ते हवे. आणि म्हणूनच ते उत्पन्न होण्यासाठी नेपाळने नव्हे तर आपण सर्वजणांनी हा नेपाळचा डाव पणास लावून आता खेळला पाहिजे. त्याची कुठे थोडी चेतना उत्पन्न होत आहे हे वरील उतार्यावरून दिसून येईल, पण ती शतपटीने अधिक जाज्वल्यतेने आणि शीघ्रतेने प्रवर्धमान झाली पाहिजे तर उपयोग. नाहीतर गुरखा संसारच्या कर्त्यांनी म्हटल्याप्रमाणे रोगी मेल्यावर वैद्य काय कामाचा? ही भारताच्या भाग्योदयाची येणारी महान सुवर्णसंधी हातातून निसटण्याचे आधी नेपाळचा डाव अचूक पडला पाहिजे. तो एकच हुकुमी पत्ता आता आपल्या हातात उरलेला आहे, पण तो हुकमी एक्का आहे. वेळेवर टाकीला तर डाव जिंकलाच म्हणून समजावे. पण तीव्र दुःखाची गोष्ट ही की हे अजून कोणीच लक्षात घेत नाही. जो तो चुलबुळकी खेळण्यात गुंतलेला, जिकडे तिकडे नुसती ट्राव ट्राव चालली आहे. जो रामबाण तो भात्यात असून त्याचा ज्याला त्याला विसर आणि बोरूचे बाण सोडून लुटपुट्या लढायात जो तो दंग. नेपाळ हा आजच्या भारताचा चंद्रगुप्त आहे. त्यास चेतना देणाऱ्या चाणक्याचे काम देवा आता तू तरी कर.